भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि धुळे जिल्ह्याच्या वतीनं अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून स्वागत करतो. आज मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींच्या प्रचाराची सुरुवात खानदेशाच्या धुळ्यातनं होते आहे, ही आपल्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि ही सुरुवात धुळ्यातनं याकरता केली की माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या दहा वर्षात जे काम झालेलं आहे त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये आमचा धुळे जिल्हा हा महाराष्ट्रातला नंबर वनचा जिल्हा होणार आहे. आज आपण पाहतोय ज्या प्रकारे सुलवाडे जामफळच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या प्रत्येक शेतीला पाणी जात आहे, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याचं काम माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने या धुळे जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि दुसरीकडे अक्कलपाडा धरणाची उंची वाढवून त्या ठिकाणी आमच्या धुळे शहराला पिण्याच्या पाण्याची त्या ठिकाणी कधीच टंचाई भासणार नाही अशा प्रकारचं काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मनमाड इंदोर रेल्वेच्या माध्यमातून एक अशा प्रकारचं सेंटर आता धुळ्यामध्ये तयार होत आहे की या ठिकाणी Mumbai industrial corridor, Nardana M I D C, Dhule Manmad railway या सगळ्या लोकांचं एकत्रित जर विचार केला तर महाराष्ट्राचं पुढचं इंडस्ट्री आणि लॉजिस्टिकचं सेंटर कुठलं असेल तर ते हा धुळे जिल्हा असेल, अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे.
मोदीजींनी सहा राष्ट्रीय महामार्ग या धुळ्याला दिले आणि म्हणून ज्या धुळ्याला मोदीजींनी नंबर वन करण्याचा चंग ठेवला त्याच धुळ्यापासनं मोदीजींच्या सभेची सुरुवात आपण या ठिकाणी केली आहे. आणि मला विश्वास आहे, सांगू ना मोदीजींना, या धुळे जिल्ह्यात आपण शंभर टक्के रिझल्ट देणार आणि पाचही जागा आपल्या महायुतीच्या या ठिकाणी निवडून येणार. बंधू भगिनींनो, तुमच्या आशीर्वादानं राज्यामध्ये एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातलं आपलं सरकार आज एकीकडे लाडक्या बहिणींना मदत करताय, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्या ठिकाणी देताय, आमच्या मुलींना मोफत शिक्षण देताय, आमच्या महिलांना एसटीचा प्रवास मोफत देताय, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना करताय, मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दीदी तयार करताय आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या पाठी उभे असलेलं आपलं सरकार एक रुपयामध्ये आठ हजार कोटी रुपयाचा पीक विमा देत आहे आणि त्यासोबत आमच्या शेतकऱ्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ करून शेतकऱ्यांना वीज बिलातनं मुक्ती देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलंय. आणि चिंता करू नका, पुढचे पाच वर्ष माझ्या शेतकऱ्यांना वीज बिलातनं मुक्ती ही आपल्या सरकारने दिलेली आहे. एवढंच नाही तर आता एकीकडे आपण हा निर्णय केला की आपल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात सरकार आलं की संपूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत कधी जर एम एस पी मध्ये बाजार भावापेक्षा जर कमी झाला एम एस पी पेक्षा तर भावांतर योजना राबवून त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. आमच्या लाडक्या भावांना दहा लाख रोजगाराच्या संधी आपण देतोय. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सगळ्या समाजाला घेऊन आपण पुढे चाललोय. पण बंधू भगिनींनो, हे सगळं करत असताना एकीकडे आम्ही विकास करतोय, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या महाराष्ट्राला पुढे नेतोय, पण दुसरीकडे आमच्या विकासाला उत्तर देता येत नाही म्हणून आमच्या विरोधकांनी लोकसभेपासनं एक नवीन स्ट्रॅटजी आखली आणि या धुळ्यामध्ये ते वोट जिहाद करतायत, वोट जिहाद. अरे आमच्या धुळ्याच्या लोकसभेमध्ये आम्ही एक लाख नव्वद हजार मतांनी पाच मतदारसंघात पुढे गेलो. एकट्या मालेगाव सेंट्रलच्या आणि या धुळ्यातल्या वोट जिहादमुळे चार हजार मतांनी आम्हाला पराजित व्हावं लागलं. आता मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, आता जागे झालो नाही तर नेहमी करता झोपावं लागेल. ही निवडणूक जागा होण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक वोट जिहादचं उत्तर एकत्रितपणे मतदान करण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपले पाचही उमेदवार या ठिकाणी निवडून आणा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.